टीप नंबर 1, चहा चांगला होण्यासाठी पाण्यात चहापूड घालून 2-3 मिनिटे उकळा, त्यानंतर दूध घाला. टीप नंबर 2, डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. टीप नंबर 3, भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. टीप नंबर 4, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. टीप नंबर 5, दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. टीप नंबर 6, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, त्यामुळे भाजी कडू होत नाही. टीप नंबर 7, तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, त्याने छोले मऊ होतात. टीप नंबर 8, साखर मुंग्यापासून वाचविण्याकरिता साखरेच्या डब्यात लवंग ठेवावे. टीप नंबर 9, चक्कर येत असल्यास वेलची पाण्यासोबत घ्या, त्याने चक्कर येणे बंद होईल. टीप नंबर 10, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा लवकर प्रभाव होतो. टीप नंबर 11, डाळ आणि चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. टीप नंबर 12, पास्ता किंवा नूडल्स चिटकू नये म्हणून मोकळे होण्यासाठी शिजवताना त्यात थोडे तेल घाला. टीप नंबर 13, दूध उतू जाऊ नये म्हणून उकळताना त्यात 1 चमचा पाणी घाला. टीप नंबर 14, भाकरीचे पीठ जुने झाल्यावर भाकरी येत नाही तर पीठ मळताना गरम पाणी वापरा. टीप नंबर 15, शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, नंतर नेहमीसारखा शिरा करावा, जास्त चवदार होतो. टीप नंबर 16, हरभरा डाळ दळण्यापूर्वी थोडी भाजून घ्यावी, म्हणजे त्यापासून बनवलेले पदार्थ बाधत नाहीत. टीप नंबर 17, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्याने किडनी स्टोनसारखे आजार होऊ शकतात. टीप नंबर 18, श्रीखंड करताना चक्क्यामध्ये नेहमी पिठी साखर वापरावी, लवकर विरघळते व श्रीखंड पातळ होत नाही. टीप नंबर 19, लसूण जास्त प्रमाणात सोलायचा असेल तर पाकळ्या तव्यावर परतवा, पण साल पटकन निघतात. टीप नंबर 20, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी तमालपत्राचा काढा बनवून प्यावा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.